राज्यातील सर्वच साखर कारखान्यांची धुरांडी थंडावली तरी वाळव्याच्या हुतात्मा कारखाना अजून 15 दिवस चालणार, चेअरमन वैभव नायकवडी यांची माहिती. राज्यभरातील सर्व साखर कारखान्याचे गळीत हंगाम बंद झाले असून वाळव्यातील सर्वात कमी कार्यक्षेत्र असणारा हुतात्मा साखर कारखान्याची धुरांडे पूर्ण कार्यक्षमतेने सुरूच आहेत. अजून 15 दिवस पुरेल इतका ऊस या भागात शिल्लक आहे. राज्यभरातील कारखाने कार्यक्षेत्र आणि त्यांच्या बाहेरील ऊस संपल्याने सर्वच कारखाने बंद झाले आहेत. पण हुतात्मा साखर कारखाना मात्र सर्वाधिक गाळप करणारा एकमेव ठरला आहे. याचे कार्यक्षेत्र मात्र 15 गावांचे आहे, अशी माहिती चेअरमन वैभव नायकवडी यांनी दिली आहे. कारखाना कार्यक्षेत्राबाहेरून सुद्धा कारखान्याकडे ऊस मोठ्या प्रमाणावर येतो. सभासद आणि बिगर सभासदांची ऊस नोंदणीसाठी गर्दी होत असते. आतापर्यंत हुतात्मा साखर कारखान्याने 6,13,800 मेट्रिक टन ऊस गाळप झाले आहे, तर 7,89,500 क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे.